साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील श्री गाडगे महाराज आश्रमशाळा शैक्षणिक संकुल राहुरी इथे मंगळवारी चोवीस सप्टेंबर रोजी भारत पेट्रोलियम, भारत सरकार आणि राहुरी तालुक्याचे मुख्य वितरक श्री लक्ष्मी गॅस एजन्सीज यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांना सुरक्षित घरगुती गॅस वापर या संदर्भात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांना भारत पेट्रोलियमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे मुख्य विक्री अधिकारी राजकुमार मिश्रा यांनी आपल्या अमोघ वक्तृत्वानं घरगुती गॅस सुरक्षित कसा वापरावा, येणाऱ्या दुर्घटना कशा टाळाव्यात याचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी एजन्सीचे मुख्य संचालक सुदर्शन इंगळे यांनी आपल्या संबोधनामध्ये शाळेला चार गॅस शेगड्या एजन्सीच्या वतीनं देणगी म्हणून जाहीर केल्या. त्यासोबतच दहा रिफिलच्या दोन जोडण्या देखील दिल्यात. त्याबद्दल श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संस्थेचे कार्याध्यक्ष मधुसूदन मोहिते आणि शाखेच्या संचालिका भारती खिलारी यांच्या वतीनं मुख्याध्यापक मिलिंद गुजरे यांनी एजन्सीचे संचालक यांचे आभार व्यक्त केलेत. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी शाखेचे शिक्षक निलेश कमखेडेकर तसेच आसिफ पटेल, मीनाक्षी लोखंडे, निलिमा व्यवहारे, कविता सपकाळ, कल्याणी शिंदे, बाबासाहेब आघाव, वैशाली नजन तसेच संजय सूर्यवंशी, साकेत महाकाळ, उर्मिला आघाव, एजन्सीचे कर्मचारी निलेश लांडगे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी प्रयत्न केलेत. याप्रसंगी सूत्रसंचालन किरण पवार आणि आभार सुदाम दिघे यांनी मानले आहेत. त्यानंतर एजन्सीच्या वतीनं विद्यार्थ्यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
हा जो आवाज चुला आहे तो सिलेंडर पेक्षा वरती असावा. का बरं? वरती ठेवायचे दोन ऍडव्हान्टेज आहे. ठीक आहे. पहिला, जर गॅस लीकही झाला तर तुम्हाला सर्वात आधी वास येईल. गॅसचा कधी वास बघ- ऐकलंय, म्हणजे सुंगलंय तुम्ही? गॅस लीक झाला आणि जर कोणाला नसेल कळत तर इकडे ठेवली आहे आपण, तर गॅस लीक झाल्यावर आपल्याला माहीत पडेल. कसं माहीत पडेल आपल्याला? गॅसचा वास येईल. तर गॅस गॅस चुलीपर्यंत म्हणजे
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.